दिवाळीसाठी ऑनलाईन शॉपिंगची क्रेज वाढत असताना ऑनलाईन सायबर भामटेही सक्रिय झाले आहेत. फेस्टिवलच्या विविध ऑफरच्या नावाखाली सायबर गुन्हेगारांचाही सेल्स मोडही ऑन झाला आहे. बनावट e commerce website, fake coupon codes, Q R scanners, rewards point, cashback इत्यादींच्या नावाखाली डेटा चोरणारे ॲप्स झपाट्याने वाढत आहेत. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा राष्ट्रीय सायबर सुरक्षा जागरूकता म्हणून पाळला जात असून या महिन्यात पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन आणि अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या शाळा, महाविद्यालय व इतर शैक्षणिक ठिकाणांसह वेस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेडच्या वेगवेगळ्या एरियामधील कार्यालयात नागरिकांना सायबर स्वच्छता, ऑनलाईन फसवणूक प्रतिबंध आणि सुरक्षित डिजिटल पद्धतीबद्दल व्यावहारिक ज्ञान देऊन सक्षम करण्याचे उद्देशाने सतत सायबर जनजागृती कार्यक्रम घेणे सुरू आहे. सध्या दिवाळी सणानिमित्त बरेच नागरिकांच्या वेगवेगळ्या गावात, शहरातून आवागमन सुरू आहे. त्यातच सुट्ट्यांच्या कालावधीत असल्याने बँकसुद्धा बंद असल्याने सायबर गुन्हेगारांकडून याच वेळी नागरिकांना वेगवेगळ्या फसव्या कॉल्स करून त्यांची आर्थिक हानी होण्याची शक्यता पाहता पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांच्या संकल्पनेने आज बुधवारी सकाळी चंद्रपूर बसस्थानक आणि चंद्रपूर रेल्वे स्टेशन येथे सायबर पोलीस स्टेशनच्या पथकांनी प्रवाशांना सायबर सुरक्षा जनजागृती संदेश देऊन सुरक्षित ऑनलाईन व्यवहाराबद्दल मार्गदर्शन केले. नागरिकांना खात्यातून पैसे गेल्याचे समजताच शक्य तितक्या लवकर सायबर हेल्पलाईनवर संपर्क साधल्यास पैसे वाचवण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे आर्थिक फसवणुकीच्या प्रकरणात शक्यतो लवकरात लवकर एक नऊ तीन शून्य किंवा एक नऊ चार पाच या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा किंवा सायबर क्राईम गव्हर्नमेंट इन यावर ऑनलाईन रिपोर्ट करा इत्यादी बाबत जनजागृती करण्यात आली.